Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नार्थक वाक्य इथे बघणार आहोत. मराठीची प्रश्नार्थक वाक्य आहे ती आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ते बघणार आहोत. आता प्रत्येक जे वाक्य आहे त्या प्रत्येक वाक्यामध्ये काय हा प्रश्नार्थक शब्द आहे. ठीक आहे, आपण जे जे वाक्य इथे घेणार आहोत त्यामध्ये प्रत्येक प्रश्नार्थक वाक्यामध्ये काय हा शब्द आहे, म्हणजे प्रश्नार्थक शब्द आहे. तर कायला इंग्रजीमध्ये आपण What असे म्हणतो. काय म्हणतो? What म्हणतो. आता बघा, याची जी वाक्यरचना असते मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना, प्रश्नार्थक वाक्य इंग्रजीमध्ये करताना प्रश्नार्थक शब्द जो असतो तो नेहमी आपण एक नंबरला लिहायचा असतो. ठीक आहे, तर प्रश्नार्थक शब्द काय आहे आपला? काय. कायला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो What. तर तो आपण अगोदर सुरुवातीला लिहून घेऊया. ही वाक्यरचना झाली. अगोदर सुरुवातीला काय येतं एक नंबरला प्रश्नार्थक शब्द, त्याला आपण म्हणतो What. आता पुढे काय आहे की तुला काय आवडतं. काय आवडतं म्हणजे आवडणे हे काय झालं? क्रियापद झालं. आणि तुला काय आवडतं म्हणजे do you, do you हे काय झालं? इथे या वाक्यातील कर्ता झाला. यू काय झाला? कर्ता झाला. What do you like आणि प्रश्नार्थक शब्द. ठीक आहे, पुढचं वाक्य बघा, त्याला काय आवडतं. पुढचं वाक्य काय आहे? त्याला काय आवडतं. आता या वाक्यामध्ये परत प्रश्नार्थक शब्द काय आहे? काय. तर त्याच्यासाठी आपण लिहिणार आहोत what, WHAT, what. त्यानंतर पुढे काय येईल? त्याला काय आवडतं. What does, DOES, what does. त्याला, त्याला म्हणजे ही, आणि आवडतं म्हणजे लाईक आणि प्रश्नार्थक चिन्ह. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, तू काय म्हणत आहेस. कसं वाक्य आहे? तू काय म्हणत आहे. अगोदर प्रश्नार्थक शब्द तो एक नंबरला लिहायचा What. What नंतर काय येईल? सहाय्यकारी क्रियापद येतं. कोणतं काय सहाय्यकारी क्रियापद येईल इथे? तुला, तू काय म्हणत आहेस यासाठी बघा What नंतर पुढे आर. कोणतं सहाय्यकारी क्रियापद येईल? आर. What are you, तू म्हणजे यू म्हणजे कर्ता आला. हां, What are you म्हणत आहेस. म्हणत आहेस म्हणजे काय? Saying, SAYING आणि प्रश्नार्थक शब्द. ठीक आहे, या पद्धतीने पुढे बघा, तो काय करतो. हे कसं आपण लिहिणार? प्रश्नार्थक शब्द आहे What.
ठीक आहे, कायसाठी आपण लिहितो What. आणि त्यानंतर काय लिहायचं आहे आपल्याला? बघा, तो काय करत आहे? आपलं सहाय्यकारी क्रियापदी डज, DOES, करत आहे म्हटलं आहे, किंवा तो काय करतोय? What does he, ही झाला करता, सॉरी HE, he, do, do म्हणजे करणे आणि प्रश्नार्थक चिन्ह. ठीक आहे, आणि अजून एक वाक्य बघा, या शब्दाचा अर्थ काय होतो? हे वाक्य आपण कसं लिहिणार? वाक्य थोडंसं मोठं आहे बघा. या शब्दाचा अर्थ काय होतो? यातील कायसाठी आपण काय लिहिणार आहोत? What. अगोदर प्रश्नार्थक शब्द जो आहे तो एक नंबरला लिहायचा आहे. What. त्यानंतर पुढे बघा, सहाय्यकारी क्रियापद what नंतर does, DOES. What does this, या शब्दाचा म्हटलंय, या म्हणजे this, THIS, this word, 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 अर्थ, अर्थ म्हणजे मीन, MEAN आणि प्रश्नार्थक चिन्ह. आणि त्यानंतर लास्ट सेंटेन्स आहे बघा, तू काय शोधत आहेस? हे वाक्य कसं लिहिणार आपण? What, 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 त्यानंतर पुढे येईल आर, आर हे सहाय्यकारी क्रियापद येईल. What are you, हे झालं करता, you looking for, LOOKING, शोधत आहेस म्हणजे क्रिया चालू आहे, लुकिंग फॉर आणि प्रश्नार्थक चिन्ह. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण इथे What या प्रश्नार्थक शब्दाचे जे मराठीचे वाक्य आहेत ते आपण इथे इंग्रजीमध्ये केलेले आहेत. I hope तुम्हाला नक्की समजले असतील. हा व्हिडिओ जर आवडला, समजला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.